आता इच्छुक असलेल्या भाजपच्या नेत्यांनी ने सांगितले की दोन महिने मी पाठपुरावा केला ते नेते कायम खोटं बोलत आहेत व कायम कुठलं तर दुसऱ्या श्रेय स्वतः येत आहे ही पाणीपुरवठा एकूण साडेतीन लाख लोकसंख्या घरी धरून केलेली आहे पुढच्या पस्तीस वर्षासाठी जत शहराला पाणीपुरवठा बंद पडणार नाही ह्याचा संपव सांगलीचा संपवापेक्षा मोठा आहे ह्या पाणीपुरवठ्याला खरंच श्रेय असेल ते खासदार संजय काका पाटील दादा पाटील नंतर आपले योगेश दादा जानकर साहेब मुंबईचे ठाण्याचे नगरसेवक कमनगोडा रवी पाटील बहनकुळे साहेब चिवटे साहेब यांच्या प्रयत्नातून याने आम्हाला सहकार्य केल्याने ही पाईपलाईन मंजूर झालेली आहे काही लोकं खोटं बोलतात की ह्याच्या आमच्या जो पाठपुरावा केले कागद आहेत पूर्ण तिने दावावेत काय आहेत आम्ही काय दावले ते आमच्याकडे सगळी आणि अशा लोकांना घुळ थापा देणाऱ्या व था सगळ्या गोष्टीचं श्रेय मी घेणाऱ्या लोकांपासून लोकांनी यांना लवकरच ह्यांचा बंदोबस्त करावा आणि येत्या काळात ही लोकांना खोटं बोलून जनतेची फसवणूक करणाऱ्यांना आत्ता त्यांना आपण हातभर केलेलं बरं आहे याच एक उदाहरण असेल तर जीवंत साक्ष सह्यान करावा बुद्धापूरच्या देवस्थान कमिटीला पाच कोटीचा निधी जे आणलेला त्या था था त्या नेत्यांचा काही समोर नसून सांगलीचे सुनील वाघमोडी स्वतः आणले त्या चिवटी साहेबांनी विचारावे हा सर्वांना माहीत असून देखील त्याचा देखील श्रेय जे स्वतः घेतात येत्या काळात अशा नेत्यांना जे खोटं श्रेय घेत आहे त्या नेत्यांना आपण काय भेटून पुढे विरोध करू व ज्वच्या जनतेच्या बाजून आणि ज्याचं श्रेय त्याला द्यावं कुणी ज्याचं श्रेय त्याला द्यावं प्रत्येक श्रेय खोटं आपण घेऊ नये आणि ह्याच अजून एकदा सर्व जनतेला सांगतो ह्याचा आम्ही पक्षपात न करता सांगतो ह्या वेळेला त्यात तम्मोडा रवी पटेल साहेब संजय काका पाटील निशिकंधाराव पाटील योगीजी जानकर साहेब रवी तम्मनगोडा पावनगुळे साहेब चिवटे साहेब हो जत नगर परिषद मुख्य अधिक आणि पाठिंबाची जी बॉडी होती नगरात यात या, जास्त श्रेय असेल थोडंफार आमचे नगराध्यक्ष बंडनोळ मॅडम त्याची बॉडी संपूर्ण बॉडीने सहकार्य केल्याने पाठपुरावा केल्याने ही पूर्ण झालेली आहे आणि येत्या काळात हे आता बाहेर जाने आता आम्ही दोन महिने पाठपुरावा केले मी त्याचा काही संबंध नाही फक्त फक्त खोटं बोलणे लोकांना भूल ताफा देणे हा खोटं श्रेय घ्यायचा आज आहे